या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी एकीकडे नाट्यमय घडामोडी तर घडल्याच, याचबरोबर नार्थकोट प्रशाला परिसरामध्ये जी गर्दी निर्माण झाली होती त्याला नियंत्रणात आणताना पोलीस अधिकारी, कर्मचारी तसंच उमेदवारांचे समर्थक यांच्यामध्ये वादाचे प्रसंग उभारले. यावर पोलिसांनी त्वरित नियंत्रण मिळवलं.
शुक्रवार हा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. संभाव्य नाट्यमय घडामोडी लक्षात घेता इथं कडक सुरक्षा व्यवस्था होती, तर प्रशासन यंत्रणा देखील सज्ज होती. काही अपक्ष तसंच राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी या दरम्यान निवडणूक आखाड्यातून काढता पाय घेतला. यावेळी उमेदवार, त्यांच्या समवेत आलेले त्यांचे समर्थक आणि पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यात वादाचे प्रसंग उभारले. निवडणूक कार्यालय परिसरातील गर्दी हटवताना काही वेळ इथं गोंधळाचं वातावरण निर्माण झालं.